मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय त्र्यंबकेश्वर येथे युवा सप्ताह अंतर्गत आंतरवर्गीय वार्षिक क्रीडा महोत्सव सुरू आहे. या क्रीडा महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी फुटबॉल, क्रिकेट म्हणजेच फुकरी या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये वरिष्ठ महाविद्यालयातील मुलांच्या चार संघांनी सहभाग घेतला. यामध्ये अंतिम सामना हा एफ वाय बी कॉम विरुद्ध S Y T Y B A या संघामध्ये झाला. यामध्ये S Y T Y B A हा संघ विजयी ठरला. तसेच मुलींमध्ये एकूण पाच संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये अंतिम सामना हा एफ वाय बी कॉम विरुद्ध F Y B S C असा रंगला. या सामन्यांमध्ये एफ वाय बी कॉमच्या विद्यार्थिनींनी विजय संपादन केला. त्याचप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण चार मुलांच्या संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अंतिम सामना हा अकरावी आर्ट्स विरुद्ध अकरावी सायन्स असा झाला. या अत्यंत रोमहर्षक लढतीत अकरावी आर्ट्स हा संघ विजयी झालाय. तसेच या महोत्सवाच्या आजच्या तिसऱ्या व शेवटच्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी रस्सीखेच या स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. यामध्ये वरिष्ठ महाविद्यालयातील एकूण सहा संघ मुलांचे तर सहा संघ मुलींचे सहभागी झाले होते. त्यामध्ये मुलांचा अंतिम सामना हा S Y T Y B S C विरुद्ध एफ वाय बी ए असा रंगला. यामध्ये S Y T Y B S सीच्या विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. तर मुलींच्या संघामध्ये S Y B S C विरुद्ध F Y B S C असा सामना झाला. या अंतिम सामन्यामध्ये F Y B S C हा मुलींचा संघ विजयी ठरला. त्याचप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयातील मुलांचे सहा संघ तर मुलींचे सहा संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. त्यामध्ये मुलांचा अंतिम सामना अकरावी सायन्स विरुद्ध अकरावी आर्ट्स असा झाला. यामध्ये अकरावी सायन्स हा संघ विजयी ठरला. तर मुलींमध्ये अंतिम सामना अकरावी आर्ट्स विरुद्ध अकरावी कॉमर्स असा झाला. त्यामध्ये अकरावी आर्ट्स हा संघ विजयी ठरला आहे. त्याचप्रमाणे वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये गोळाफेक या स्पर्धेचे आयोजन विद्यार्थ्यांसाठी करण्यात आले होते. त्यामध्ये वरिष्ठ महाविद्यालयीन गोळाफेक या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक वैभव कडलक, द्वितीय क्रमांक अजय झुंबाडे व तृतीय क्रमांक महेश गारे यांनी मिळवला आहे. तर मुलींच्या गोळाफेक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रुपाली भाडमुखे, द्वितीय क्रमांक वैदेही कडलक तर तृतीय क्रमांक योगिता जावळे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तर कनिष्ठ महाविद्यालयातील गटामध्ये मुलांमध्ये मयूर कोरडे यांनी प्रथम क्रमांक, संदीप सकाळे द्वितीय क्रमांक तर राहुल शीद यांनी तृतीय क्रमांक मिळवला आहे. मुलींच्या स्पर्धेमध्ये कोमल चव्हाण प्रथम क्रमांक, मीमांसा काशीद द्वितीय क्रमांक व तुळसा अंडे हिने तृतीय क्रमांक मिळवला आहे.
या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार, सकाळ सूत्र प्रमुख doctor Rajesh Dhankar, I Q A C समन्वयक डॉक्टर शरद कांबळे, स्नेहसंमेलन प्रमुख डॉक्टर अजित नगरकर, शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर दिनेश उकिरडे, कनिष्ठ महाविद्यालयीन क्रीडा प्रमुख विक्रम पोटे, सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले. या स्पर्धांचे आयोजन शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागाचे वरिष्ठ महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर दिनेश उकिरडे व कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक विक्रम पोटे यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेख, त्र्यंबकेश्वर.